नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून शेती पिकाचं जे काही खरेदी आहे ते किमान आधारभूत किमतीवरती म्हणजेच एम एस पीवरती जे आहे ते करण्यात येते. तर यासाठी शेतकऱ्यांना जे आहे ते ई समृद्धी पोर्टल जे आहे ते यावरती त्यांना जे आहे ते स्वतःची शेतकऱ्याची नोंदणी करणं आवश्यक असते. त्यानंतर त्यांची जी काही पुढील प्रोसेस आहे ते केली जाते आणि त्यांची जी काही शेती पिकाची खरेदी असेल ते सरकारच्या माध्यमातून करण्यात येत असते. तर यामध्ये जी काही सरकारी रेट असेल त्यानुसार याची खरेदी करण्यात येते. मग ते या ठिकाणी सोयाबीन असेल, या ठिकाणी मूग असेल किंवा उडीद असेल, अशा पद्धतीची काही पिके असतील तर यासाठी तुम्हाला या ठिकाणी हमी भावावरती जर तुम्हाला ते विकायचे असेल सरकारला तर तुम्हाला त्या ठिकाणी नोंदणी करणं गरजेचं असते. तर यावर्षी मित्रांनो दोन हजार चोवीस पंचवीससाठी जे काही मुदत आहे शेतकऱ्यांना नोंदणीसाठी पोर्टलवरती ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जे आहे ते वाढवण्यात आलेली होती. तरीसुद्धा काही शेतकरी जे आहे ते यावरती नोंदणी करायचे जे आहे ते राहिलेले होते. तर त्यामुळे काही लोकप्रतिनिधी आहे काही त्यांच्यामार्फत जे आहे ते विनंती करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार जे आहे ते मुदतवाढ जे आहे ते मागण्यात आलेली आहे. तर या अनुसरून आता जे आहे ते याला नोंदणीसाठी शेतकऱ्यांना जे आहे ते मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी जे आहे ते तुम्ही नोटीससुद्धा पाहू शकता. तर आता जे शेतकरी यावरती जे आहे ते पोर्टलवरती नोंदणी करायचे राहिलेले आहेत त्यांना जे आहे पंधरा जानेवारी दोन हजार जे आहे पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर त्यांना जे आहे ते त्यावरती पोर्टलवरती जाऊन आपली नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी कशा पद्धतीने केली जाते याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ असा आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केला होता, त्याची लिंक तुम्हाला खाली मिळून जाईल, यावरती क्लिक करा, तो व्हिडिओ पहा आणि आपली जी आहे ते नोंदणी व्यवस्थित करून घ्या. आता यामध्ये जे आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यांच्या सातबाऱ्यावरती जे काही ई पीक पाहणीच्या माध्यमातून पिकाची नोंद आहे की नाही वर्षामध्ये, ती नोंद जर झाली असेल सातबाऱ्यावरती सोयाबीन त्याच्यामध्ये दिसत असेल तर अशा शेतकऱ्याची जी आहे ती नोंदणी तुम्ही करून घ्या. अशा पद्धतीचे जे आहे ते वरून या ठिकाणी आदेश आलेले आहेत. तर त्यामुळे आपल्या सातबाऱ्यावरती सोयाबीनची नोंद, तुम्हाला सोयाबीन विकायचं असेल तर तुमच्या सातबाऱ्यावरती सुद्धा त्याचा जे काही उल्लेख आहे ते मागच्या बाजूला असणं गरजेचं आहे, हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तसेच आता या पत्रकाद्वारे कळवण्यात आलेलं आहे की ही जी काही मुदतवाढ देण्यात आलेली आहे ही अंतिम स्वरूपाची असेल, यानंतर कुठल्याही कसल्याही प्रकारची जे आहे ते मुदतवाढ देण्यात येणार नाही, ही अंतिम मुदतवाढ असणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला शेतकरी बांधवांना आता लवकरात लवकर जे कोणी शेतकरी राहिले असेल या पोर्टलवरती नोंदणी करायची तर ते त्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांना जे काही किमान आधारभूत किंमत आहे त्याच्यावरती त्यांचं जे काही शेतीतील पिके असतील ते त्यांना विकता येईल. तर मित्रांनो आता तुम्हाला पोर्टलवरती नोंदणी करताना काही अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता, आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती. आपले शेतकरी बांधव असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन माहिती आणि नवनवीन शेतीविषयक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.